चिपळूणमधे एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. चिपळूण शहरातील गोवळकोट परिसरात हाय लाईफ बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या अशरफ तांबे यांच्या किचनमध्ये एक गोळी काच फोडून आतमध्ये आली. यामुळे संपूर्ण घर हादरलं. पलीकडच्या शेतातून शिकारीच्या हेतून ही गोळी झाडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक गोळीचा आवाज झाला आणि आजूबाजूच्या बिल्डिंगमधील नागरिक अवाक झाले. तांबे यांच्या फ्लॅटमधील किचनच्या खिडकीला छिद्र पडलेलं दिसलं. या छिद्रातून छऱ्याची गोळी खाली पडलेली दिसली. सदर घटनेची माहिती चिपळूण पोलीस ठाण्यात देण्यात आली असून पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी घटनास्थळी दाखल होत माहिती घेतली आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.